श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या जीवनात पैसा, सुख, समृद्धी आणि शांती हवी असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा. पैसा हा फक्त नशिबाने नाही, तर आपल्या कर्म, विचार आणि श्रद्धेमुळे येतो. अनेकदा आपण दिवसभर काम करतो, मेहनत घेतो, पण तरीही हातात पैसा टिकत नाही. काही ना काही कारणाने खर्च वाढतात, उत्पन्नापेक्षा खर्च जास्त होतो आणि मनावर आर्थिक ताण येतो. अशा वेळी आपण मंदिर फिरतो, दान देतो, देवाची पूजा करतो, पण तरीही परिणाम कमी दिसतो. पण आज ह्या मी तुम्हाला असा एक सोपा पण अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे की जो तुम्ही फक्त झोपण्यापूर्वी एकदा केला तरी तुमच्या घरातून गरिबी, दरिद्रता हळूहळू निघून जाईल. हा उपाय म्हणजे झोपण्यापूर्वी एक विशेष मंत्राचा जप. हा मंत्र इतका शक्तिशाली आहे की तो आपल्या जीवनातील नकारात्मकता, ऊर्जा, अडथळे आणि पैशाला रोखून धरणाऱ्या अदृश्य शक्तींना नष्ट करतो. मंत्र म्हणजे केवळ शब्द नव्हे, तर ते ऊर्जा असते. प्रत्येक मंत्रात विशिष्ट स्पंदन शक्ती असते. जेव्हा आपण तो मंत्र श्रद्धेने, योग्य उच्चाराने म्हणतो, तेव्हा त्या मंत्रातील सकारात्मक लहरी आपल्या अवचेतन मनात पोहोचतात आणि आपल्या आजूबाजूच्या वातावरणातील नकारात्मकता नष्ट करतात. हा मंत्र विशेषतः लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळण्यासाठी आहे. लक्ष्मी माता ही केवळ पैशाची देवी नाही, तर ती सौभाग्य, आरोग्य आणि आनंद, समृद्धी अधिष्ठात्री आहे. हा मंत्र तुम्हाला थेट लक्ष्मी मातेच्या कृपेशी जोडतो. मंत्र हा मंत्र असा आहे: ओम ह्रीम श्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. या मंत्राचा अर्थ ओम सृष्टीचा मूलनाद, जो विश्वातील सर्व ऊर्जा एकत्र करतो. श्री लक्ष्मी बीज, समृद्धी आणि संपत्तीचं मूल मंत्र. ह्रीम शक्ती आणि संरक्षण देणारा बीज मंत्र. महालक्ष्मी मा लक्ष्मी मातेचे संपूर्ण स्वरूप. नमः विनम्र अभिवादन, समर्पण. हा मंत्र उच्चारल्याने लक्ष्मी मातेची सकारात्मक ऊर्जा तुमच्याकडे आकर्षित होते आणि नकारात्मक शक्ती दूर होतात. जप करण्याची योग्य पद्धत. एक वेळ झोपण्यापूर्वी, रात्री अंथरुणावर झोपण्याच्या आधी. स्नान शांत खोलीत दिवा लावून स्वच्छ वातावरणात. तीन स्थिती पलंगावर बसून किंवा पाय क्रॉस करून ध्यानमुद्रेत. चार माल शक्य असल्यास कमळकट्ट्याची किंवा चांदीची माळ वापरा, पण नसेल तर हाताने मोजा. जप संख्या फक्त अकरा वेळा, सुरुवातीला हळूहळू वाढवून एकशे आठ वेळा करू शकता. भावना लक्ष्मी मातेच्या कमळा कमळासनावर विराजमान स्वरूपाची कल्पना करा. शेवटी दोन्ही हात जोडून माते, माझ्या घरी दरिद्र्य आणि संकटे दूर कर अशी प्रार्थना करा. या मंत्राचा जप केल्याचे फायदे: आर्थिक अडथळे दूर होतात, अनावश्यक खर्च थांबतो, पैशाची बचत होते, घर शांती आणि समाधान निर्माण होते, नोकरी व्यवसायात प्रगतीचे दारे उघडतात, नकारात्मक शक्ती आणि वाईट नजर यांचा प्रभाव कमी होतो. माझ्याकडे एक स्त्री आली होती. तिचा नवरा खूप मेहनत करत होता, पण घरात कधीच पैसा टिकत नव्हता. बँकेत नेहमी उणे शिल्लक, सतत कर्जाचे ओझे. मी तिला हा मंत्र झोपण्यापूर्वी एकवीस दिवस म्हणायला सांगितला. ती श्रद्धेने म्हणू लागली. पंधराव्या दिवशी तिला जुन्या ठिकाणी अडकलेले पन्नास हजार रुपये परत मिळाले. तिच्या नवऱ्याला नवी नोकरी मिळाली आणि हळूहळू त्याच्या घरातून दारिद्र्य निघून गेले. जेव्हा आपण झोपण्यापूर्वी मंत्र म्हणतो तेव्हा आपले अवचेतन मन सक्रिय असते. त्यावेळी आपण जे विचार करतो ते थेट मेन आपल्या मेंदूत साठतात. सकारात्मक मंत्रांच्या स्पंदनामुळे आपले मन शांत होते, ताण कमी होतो आणि आत्मविश्वास वाढतो. जेव्हा मन स्थिर होते तेव्हा योग्य निर्णय घेता येतात, ज्यामुळे आर्थिक प्रगती जलद होते. जप करताना लक्षात ठेवण्याच्या गोष्टी. मंत्राचा उच्चार शुद्ध करा, चुकीचा उच्चार टाळा. जप करताना मन दुसरीकडे भटकू देऊ नका. लाल किंवा पिवळा कपडा परिधान करा शक्य असल्यास. झोपण्यापूर्वी हात पाय धुवून बसा. मोबाईल, टीव्ही, नकारात्मक चर्चा यापासून दूर राहा. एक, शुक्रवारच्या दिवशी कमळाच्या फुलासमोर लक्ष्मी मातेची पूजा करा. घराच्या ईशान्य कोपऱ्यात नेहमी स्वच्छता ठेवा. पर्समध्ये लाल कपड्यात गुंडाळलेला एक कोरी चांदीची नाणी ठेवा. दिवाळीला लक्ष्मी पूजेनंतर हा मंत्र जप करा. मासिक पद्धतीने गरिबांना आनंद अन्नदान करा. हा उपाय करताना एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, फक्त शब्द नाही तर श्रद्धा महत्त्वाची आहे. जर तुम्ही मनापासून पूर्ण विश्वासाने हा मंत्र म्हणाल तर परिणाम लवकर दिसतील आणि एकदा परिणाम दिसायला लागले की तुम्ही अनुभव घेऊ लागाल की तुमच्या जीवनातील दारिद्र्य आणि अडथळे आपोआप नाहीसे होत आहेत. शेवटचा संदेश मित्रांनो, गरिबी ही केवळ पैशाची कमतरता नसते, ती मनाची अवस्था असते. हा मंत्र त्या मानसिकतेलाही बदलतो. झोपण्यापूर्वी फक्त काही मिनिटे हा जप करा आणि हळूहळू तुमच्या घरात लक्ष्मी मातेचे आगमन कसे होते ते पहा. ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः हा मंत्र आज रात्रीपासून सुरू करा. श्रद्धा ठेवा, परिणाम नक्की दिसेल. मित्रांनो, ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, आपल्या मित्र परिवारात शेअर करा आणि अशाच आणखी आध्यात्मिक व उपयोगी व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. श्री स्वामी समर्थ.